पालकमंत्री Ajit Pawar कामाला लागले आहेत. सकाळी सहा वाजताच विश्रामगृहामध्ये पोहोचले आहेत. पुण्यातील विश्रामगृहामध्ये अधिकाऱ्यांच्या ते बैठका घेतील. पालकमंत्री Ajit Pawar कामाला लागले आहेत. सकाळी सहा वाजताच विश्रामगृहात पोहोचलेत. पुण्यातील विश्रामगृहामध्ये बैठका बोलवण्यात आल्या आहेत. अधिकाऱ्यांच्या बैठका या ठिकाणी होणार आहेत. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडले. तर रोहन, पालकमंत्री Ajit Pawar कामाला लागलेले पाहायला मिळतात. सकाळी सहा वाजताच या ठिकाणी आता बैठकांचं आयोजन करण्यात आलंय. काय अधिकची माहिती?
नीलम, खरं तर लोकसभेच्या आचारसंहितेनंतर पहिल्यांदाच Ajit Pawar जे आहेत ते अशा प्रकारच्या बैठका घेतात आणि सकाळी अगदी सहा वाजता पुण्यातील शासकीय विश्रामगृहात जे आहेत ते Ajit Pawar पोहोचले आणि त्यानंतर सगळ्या अधिकाऱ्यांना जे आहे ते त्यांनी या ठिकाणी बोलवून घेतलेलं पाहायला मिळतंय. खरं तर गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहराच्या आजूबाजूला जो पाऊस पडतोय आणि त्या पावसामुळे जी परिस्थिती निर्माण होते त्या संदर्भात सध्या Ajit Pawar जे आहेत ते पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी जे आहे ती बातचीत करतात आणि आढावा त्यांच्याकडून घेत आहेत. त्याचबरोबर केवळ जिल्ह्यातूनच नाही तर पश्चिम Maharashtra तील देखील अनेक नेते जे आहेत ते अजित पवारांना आज भेटण्यासाठी येऊ शकतात अशी देखील चर्चा सुरू आहे. कारण उपमुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे जी कामं आहेत ती घेऊन याच ठिकाणी अनेकदा सगळे नेते मंडळी जे आहेत ते येत असतात आणि त्यामुळेच पश्चिम Maharashtra तील अनेक ठिकाणचे म्हणजे अगदी नगर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, या ठिकाणाहून सातारा जिल्हा असेल, या ठिकाणाहून देखील मोठ्या प्रमाणामध्ये नेते जे आहेत.
हम्म नक्कीच धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.